बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर शहरात दोन एप्रिलपासून अतिक्रमण हटाव मोहीम सुरू करण्यात आली आहे. मात्र या अतिक्रमण हटवणूक मोहिमेत राजकीय व्यक्ती आणि श्रीमंतांचं अतिक्रमण जैसे ते ठेवण्यात आले असून नगरपालिकेनं कसलीही नोटीस न देता ही मोहीम सुरू केली आहे, असा आरोप अतिक्रमणधारक व्यावसायिकांनी नगरपालिका प्रशासनावर केला आहे. दरम्यान ही कारवाई नियमानुसार आणि शहर सौंदर्यीकरणासाठी केली असल्याचं मुख्याधिकारी यांनी सांगितलंय.
मेहकर शहरात दोन एप्रिलपासून अतिक्रमण काढण्याची कारवाई सुरू होत आहे. या कारवाईमध्ये आपल्याला शासनाच्या सर्व विभागाचं सहकार्य मिळालेलं आहे. यामध्ये आपण सर्व्हिस रोडमध्ये जे अतिक्रमण आहे ते काढलेले आहे. तसेच काही लोकांच्या बिल्डिंग लाईनमधील अतिक्रमण काढलेलं आहे. तसेच शासकीय जागेवर जे बिल्डिंग लाईनमध्ये येतात, जे नियमानुसार तिथे आपल्याला कोणत्याही प्रकारचं बांधकाम करता येत नाही, अशा ठिकाणचं आपण अतिक्रमण काढलेले आहे. हे अतिक्रमण काढल्यानंतर साधारणतः आपण एक त्या सर्व्हिस रोडमध्ये लाईट, रस्ते आणि इतर जे बेसिक अम्युनिटीज आहेत ते प एक सहा महिन्यात पुरवण्याचा प्रयत्न करू. ते झाल्यानंतर जे काही लोकांचे अतिक्रमण होते किंवा त्यांचा व्यवसाय पूर्णपणे त्याच्यावर अवलंबून होता, पण शहर विकासाच्या दृष्टीने ते करणं गरजेचं होतं. त्यामुळे ज्यांच्यावर अन्याय झाला आहे असं वाटत असेल त्यांना आपण पर्यायी जागेची किंवा इतर काही शासनाच्या नियमानुसार व्यवस्था करता येईल ते करण्याचा आपण शंभर टक्के प्रयत्न करू. याद्वारे जे शहर स्वच्छ, सुंदर आणि शहराच्या सौंदर्यीकरणात आणि पायाभूत सुविधा जे भर पडलेले आहे त्यासाठी ज्या सहकार्य केले असे सर्व येथील नेते मंडळी आणि स्थानिक नागरिक तसेच ज्यांचे अतिक्रमण होते त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं, त्यांचा मी आभारी आहे.
काय काय आव्हान करणार तुम्ही नागरिकांना आणखी?
आम्ही नागरिकांना असं आवाहन करू इच्छितो, आपण जर शहरातील आता अतिक्रमण काढलं ते काढताना बऱ्याच जणांचे नुकसान झालेलं आहे. ते नुकसान आमच्यासाठीही योग्य नाही आणि आपल्यासाठी योग्य नाही. तर आम्ही तुम्हाला शहरवासियांना ह्या अशा पद्धतीने आवाहन करू इच्छितो की भविष्यात आपण ही अतिक्रमणित जागेवर कुठलंही बांधकाम करू नये, ज्याद्वारे तुमचं नुकसान होईल. तर आपले नुकसान टाळण्यासाठी व शहराच्या पायाभूत सुविधेला भर घालण्यासाठी आपण नाग शहराला आणि प्रशासनाला सहकार्य करावे.
यात काही.
बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर शहरातील मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण काढले जात असून आतापर्यंत दोनशेच्या वर लघु व्यावसायिकांचं अतिक्रमण असलेले प्रतिष्ठाने आणि आस्थापना नगर परिषद प्रशासनानं तोडून टाकली आहेत. त्यामुळे अनेकांचे संसार उघड्यावर आले. शहराचं सौंदर्यीकरण आणि रस्ते मोकळे करायचं म्हणून नगर परिषद प्रशासन अतिक्रमण हटाव मोहीम राबवत आहे. मात्र हे अतिक्रमण काढत असताना लहान व्यावसायिकांचंच अतिक्रमण काढले जात असून भेदभाव केला जात असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. नगर परिषद प्रशासनानं कोणतीही नोटीस दिली नसल्याचा आरोप देखील व्यावसायिकांनी केलाय. तर नगरपालिका प्रशासन मात्र ही अतिक्रमण हटाव मोहीम नियमानुसार सुरू आहे असं सांगत आहे. शहर सौंदर्यीकरण करायचं असं कारण देत आहे. नागरिकांनी मात्र या अतिक्रमण हटाव मोहिमेच्या विरोधात तिखट प्रतिक्रिया दिल्या आहेत. Shivshahi News प्रतिनिधी प्रतीक सोनपसारे, बुलढाणा.
ज्या ठिकाणी नगरपालिकेने जी कारवाई केलेली आहे ती अक्षरशः चुकीच्या प्रकारे केली आहे.
दबावात येऊन ही कारवाई झालेली आहे. या ठिकाणी मागं जे दिसते, जे अतिक्रमण काढलेलं आहे ते माझं प्रतिष्ठान होतं. मी स्वतः एक अतिक्रमण धारक आहे. तर माझी मागणी एवढी होती की नगरपालिकेने जिथपर्यंत त्यांची हात आम्हाला आखून दिली होती तिथपर्यंत आम्ही आमचं अतिक्रमण काढले होतं, परंतु त्याच्या मागील अतिक्रमण त्यानं हे कोणातरी सांगण्यावर दबावामध्ये काढलेलं आहे. या मागं हा जो रोड आहे हा तीस फुटाचा ले- राहाटी लेआउटपर्यंत रोड आहे. इथे हे दोनच दुकान काढलेले आहे, बाकीचे लोक सोडलेले आहे. याचं कारण काय? हे चुकीचं काम झालेलं आहे.
काय मागणी आहे तुमच्या?
आमची मागणी एवढीच आहे की हा रस्ता करायचा असेल तर इथून तिथून सर्वांच्या आ- सर्व अन्याय अन्याय झाला नाही पाहिजेत, हा सगळ्याचं काढलं आलं आलं पाहिजेत.
तर या अ, संदर्भात नक्की काय तोडलं, काय नुकसान झालं?
माझं माझीच कॅबिन होती सर, ही वीस फुटाची कॅबिन माझीच होती. त्यांनी मला, मी ज्ञानबा पिराजी आंबोरे यांच्याकडून, म्हणजे यांचं दो एकोणीसशे चौसष्टपासून त्यांच्या ताब्यात जागा होती ती. तर त्यांचे म्हणजे जुने माझ्याकडे फुटेज पण येतं आपल्या याचे लाईव्हचे, आपल्या सॅटेलाईटचे. तर त्यां त्यांची कॅबिन इथं म्हणजे ते राहत होते इथं. त्यांच्या त्यांच्याकडून मी तो ताबा हस्तारित हस्तांतरित केला पैसे देऊन त्यांना. माझं पंचवीस लाख रुपयाचं नुकसान झालं सर इथं. आणि फक्त थोडंसं थो छोट्या छोट्या म्हणजे काही गोष्टी अशा झाल्या की बा काही म्हणजे थोडंसं मिसअंडरस्टँडिंग झालं त्यांच्यात आणि ते ते माझ्यावर त्यांनी रोष काढला तो की बा मी तुमचं अतिक्रमण तोडून टाकणार.
राजकीय अ, राजकीय.
राज हां मी नाही नाही राजकीय नाही, हा मी विषय थोडासा आहे, मी नंतर मांडेल तो. पण त्यांनी मला म्हणजे माझ्यावर अत्याचार केला सर. माझं कोणत्याही प्रकारे रस्त्यात नसतानाही त्यांनी माझं अतिक्रमण तोडलेले सर.
नगर परिषदेने आठ दिलेलं.
नगर हां आणि नगरपालिकेनं आट दिलेली होती त्या समोरच्या माणसाला, त्यांच्या आटाच्या आधारे मी ती जागा त्यांच्याकडून पैसे देऊन हस्तांतरित केली म मला राहण्यासाठी. माझा परिवार त्यांनी उघड्यावर आणला सर. आता मी कुठे राहणार आहे?
असेसमेंट असेसमेंट दिलेली.
असेसमेंट दिलेली.
आज मेहकरमधलं असं काही अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे की ज्यामध्ये फक्त केवळ रस्त्याच्या जवळचं हे म्हणून रस्त्याच्या आतमधलं सुद्धा अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे आणि असं बोलण्यात आलेलं आहे की त्याच्यासाठी आम्हाला हा लेआउटचा रस्ता जो आहे तो मोकळा करण्यात यायचा आहे म्हणून. परंतु पहिलं घर काढल्यानंतर इतर घरासाठी त्यांनी जे सी बी वगैरे सगळं काम थांबवून दिलं आणि ताफा त्यांचा रिटर्न चालला आहे. आता जर यांनी सांगितलं की लेआउटचा रस्ताच मोकळा करायचा आहे तर मग माझं असं म्हणणं आहे की पूर्णपणे रस्ता मोकळा झाला पाहिजे, त्याच्यामध्ये दुजाभाव झाला नाही पाहिजे. कारण आज मेहकरमधलं अतिक्रमण काढण्याचं सगळ्यांचं स्वागत आहे, आपण सुद्धा नगरपालिकेचं अभिनंदन केलं, परंतु काही निवडक लोकांचं काढून बाकीचं जर कायम ठेवायचं असेल तर याच्यामध्ये काहीतरी अंशी कुठेतरी राजकारण चालू आहे असं पूर्णपणे दिसून येते. आता ते राजकारण कोण करतंय काय करतंय करणाऱ्याला माहिती आहे, पण आज रोजी गरीब लोकांचा इथं जीव चाललाय, त्या लोकांनी एवढी मेहनत करून ते तयार केलंय आणि त्याच्या भरोश्यावर त्यांचा पूर्ण परिवार असतो, ह्याचा विचार कोणीच नाही केला. रस्त्याचं काढून दिलं ना त्यांनी, रस्त्यापेक्षा पाच फूट शिल्लक दिलं तरी सुद्धा त्यांचं आतलंही काढायचं तुम्हाला. नकाशा दाखवा मला, यांच्याकडे नकाशा नाही, कोणता रस्ता आहे ते पण नाही, लेआउट कोणता आहे ते पण नाही, नगर परिषदेला येऊन पहा, नगर परिषदेला गेल्यानंतर तिथे काही सापडत नाही. म्हणजे नेमकं केलं काय आणि चालू काय? आज या परिस्थितीमध्ये पाच पाच ते दहा वर्षापासून नगर परिषदेला माहिती आहे की हे अतिक्रमण आहे आणि पन्नास वर्षापासून अतिक्रमण आहे. पर्याय व्यवस्था का नाही केली नगर परिषदेने आतापर्यंत?
त्यांच्याकडून टॅक्स घ्यायचा, टॅक्स घ्यायचा त्यांच्यासाठी व्यापारी संकुल पण नाही बांधले. अहो तुम्ही जर त्यांच्यासाठी टॅक्स घेताय आणि तुम्हाला माहिती आहे की अतिक्रमण आहे, उद्या काढणार आहे, त्यांच्यासाठी तुम्ही पर्याय व्यवस्था का नाही केली? अहो त्या लोकांचं पूर्ण हातावर आहे. आज रोजी ते लोक त्यांचा परिवार त्या दुकानावर चालतो आणि ते दुकान जर तुम्ही आज काढलं आणि पाच वर्षानंतर जर ते क्रीडा व्यापारी संकुल जर तयार केलं त्याचा काय उपयोग होणार त्या लोकांना? तोपर्यंत त्यांनी काय करायचंय? आमची मागणी एवढीच आहे, जर अतिक्रमण काढत असतील तर कोणाचंही सुटलं नाही पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जर रस्त्याचं काढत असतील तर रस्ता सुद्धा लवकरात लवकर झाला पाहिजे. केवळ अतिक्रमण काढून लोकांच्या पोटावर पाय देऊन त्याचा काही एक उपयोग होणार नाही. आतापर्यंत किती वेळेस निघलेला आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.